चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीची असे जगावे ही कविता बघणार आहोत आणि ह्या कवितेचे लेखक आहेत गुरु ठाकूर, ज्यांचा जन्म 1968 साली झालेला आहे. आणि गुरु ठाकूर हे प्रसिद्ध कवी, गीतकार, कथाकार हे आहेत. त्यांनी ह्या कवितेमध्ये ज्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते त्यांना संकटातही मार्ग सापडतात, संकटांचा सामना हसून हसून करावा, तसेच आयुष्यामध्ये काहीतरी चांगले कार्य करून जावे असा संदेश त्यांनी ह्या कवितेतून दिलेला आहे. चला तर बघूयात असे जगावे ही कविता. आणि ही कविता आपण चालीमध्ये बघणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर बघूयात असे जगावे ही कविता. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, अरे असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे छाताडावर, अरे असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. अरे पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे, अरे संकटासही ठणकावून सांगावे, ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अरे असे जगावे छाताडावर, अरे असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. अरे करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, अरे स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अरे असे जगावे छाताडावर, अरे असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.